नमस्कार, आता आम्ही आहोत बकोरी रोडवरील ड्रीम संकल्प सोसायटीकडनं IV estate SNBP शाळेकडे जाणाऱ्या रस्त्यावरती. आम्ही वेळोवेळी पुणे महानगरपालिकेला तक्रार करतोय. या ठिकाणी या कचऱ्याचं साम्राज्य झालं आहे. तुम्ही रस्त्याच्या कडेला पाहू शकता किती मोठ्या प्रमाणात कचरा आहे. इथून जर पाहिलं तुम्ही सर्वत्र कचरा पडलेला आहे. तो पाठीमागचा पण कचरा दाखवा तुम्ही, तो दाखवा कचरा हा. आम्ही पुणे महानगरपालिकेला कमीत कमी 3 वेळा तक्रार दाखल केली आहे, पण अद्यापही हा कचरा उचलला जात नाही. म्हणजे आता आपण पुणे महानगरपालिकेने खूप मोठा कार्यक्रम सप्ताह राबवला, स्वच्छ पुणे सुंदर पुण्यासाठी करोडो रुपये खर्च करून इव्हेंट केला, परंतु प्रत्यक्षात ग्राउंड लेव्हलला रस्त्याच्या कडेला ठिकठिकाणी मोठे कचऱ्याचे ढिगारे पडले आहेत, ते उचलल्या जात नाही. तरी पुणे महानगरपालिकेने हा तात्काळ कचरा उचलण्यात यावा. आणि तसंच दुसरं, या बकोरी रोड भागात किंवा परिसरामध्ये जे दुकानं आहेत, शॉप आहेत, ते बरेचसे लोक त्यांच्या व्यवसायातील कचरा, हॉटेलचं वेस्ट मॅनेजमेंट इकडं आणून टाकतात. काही कटिंगवाले देखील कचरा इकडे आणून टाकतात. तर तेही प्रमाण या ठिकाणी थांबलं पाहिजे. आणि जिथे कुठे तुमची कचऱ्याची अरेंजमेंट आहे, जे इकडं कचरा टाकतायत त्यांचा कचरा प्रत्यक्षात त्या दुकानदाराचा कुठं जातोय याची पुणे महानगरपालिकेच्या अधिकारी यांनी बकोरी रोडवरील शहानिशा करावी. तसेच या भागामध्ये काही सोसायट्या सगळ्या स्वच्छकडे कचरा देत आहेत, स्वच्छची एजन्सी घेऊन जाते, परंतु ज्या सोसायटीमध्ये देत नाही त्या सोसायट्यांना देखील समज देण्यात यावी, जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी असा कचरा पडणार नाही. किती समस्या आहे तुमच्याकडे कचऱ्याची? काय जिथं रहिवासी आहे त्यांच्या भागातील नागरिकांची काय समस्या आहे कचऱ्याची?
काय सर, आता वेळोवेळी कितीतरी वेळेस सांगूनही लोक परत परत तसंच करतायत. बऱ्यापैकी आता उचललाही जात नाही. मग आम्ही कधी अधूनमधून पेटून देतो. पेटून दिल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी तीच परिस्थिती, रात्रीत नेऊन कचरा टाकून जातात. बऱ्यापैकी हॉटेलवाल्यांचा कचरा आहे. बाकी मग आता कचरा पडलेला दिसतोय म्हणून बाकीचे सदनिका धारकही आणून इथंच टाकून देतात. त्यात काही जास्त हेच नाही.
बरोबर.
आणि सांगणार किती जणांना आपण रात्रभर तर दाखवू शकत नाही.
दिघे साहेब, काय परिस्थिती, तुमचं काय म्हणणं आहे कचऱ्याबद्दल?
कचऱ्यामुळं लोकांना त्रास होतोय, वास मारतोय. हे पावसामुळं सगळा सोसायटीच्या गेटपर्यंत कचरा वाहून येतो, मच्छर भरपूर होतात, लहान मुलं इथून जातात खेळतात, वृद्ध लोक इथं फेऱ्या मारत असतात सकाळ संध्याकाळ. त्या घाणीतनं फिरणं हे काही योग्य नाही वाटत.
म्हणजे लोकांच्या आरोग्याशी हा खेळ चालू आहे, याच्यामुळे लोक आजारी पडतायत, साथीचे आजार पसरतायत. तरी मी पुणे महानगरपालिकेचे आरोग्य विभागाचे संबंधित अधिकारी यांना विनंती करतो की तत्काळ हा कचरा उचलण्यात यावा. हे आमचे भाऊ, एक मिनिट भाऊ, तुम्ही इथून दररोज जाता येत आहे, कॅमेऱ्यासमोर सांगा किती त्रास होतो तुम्हाला या कचऱ्याचा?
हो, खूप त्रास होतो ना, खूप वास येतोय, सगळे रोगराई पसरायला लागले त्याच्यामुळं. दररोज त्या गोष्टीचा लोक पोट बांधून जावं लागते लोकांना.
तर अतिशय त्रास आहे लोकांना कचऱ्याचा. तरी पुणे महानगरपालिकेने अधिकारी यांनी हा कचरा तात्काळ उचलण्यात यावा. तसंच याचं असं कळतं की हे दुकानदार लोक कचरा आणून टाकतात त्या रोडचे, बकोरी रोडचे तिकडचे.
हो, सगळे आजूबाजूचे लोक इथे कचरा आणून टाकतात आणि त्या असा रस्त्यावर कुठेही फेकतात ते रस्ते.
तर पर तर अधिकाऱ्यांनी याची शहानिशा केली पाहिजे की दुकानदाराचा कचरा जातोय कुठं, त्याच्या तिथे जाऊन त्यांना नोटीस दिली पाहिजे की कुठं तो स्वच्छवाली जी एजन्सी आहे त्यांच्याकडे तो कचरा गेला पाहिजे, जे काय आहे ते.
हो, बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
तर अशी आमची विनंती आहे पुणे महानगरपालिकेला की हा बकोरी रोड, ही कोणती सोसायटी आपली, देवकी रेसिडेन्सी, या सोसायटी जवळचा कचरा तात्काळ उचलण्यात यावा.
देव.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. हे.